ज्या सत्पुरांच्या सत्पुरुषांच्या अधिकारातून हा उत्सव चालू आहे ते अगदी विशेष, ईश्वरापेक्षा हे आधी महान आहे. त्यांच्या आश्रयात राहून तुम्ही सेवा करणारे तुम्ही अतिशय महान आहे. प्रत्येक वर्ग इथं उपस्थित असणार.
कुमार
पडोनिया राहे उगा संताची पायी, न लगे पुसणी सांगावी, चित्त शुद्ध करी भावे. प्रस्तुत अभंग.
किती साधू आहेत आता कुंभमेळ्याला स्नान करण्यासाठी? किती साधू एकत्रित आले? किती? पहिलं स्नान झालं त्यावेळेस सात कोटी साधूंनी आंघोळ केली. किती कोटी? एवढे होते कुठं? ते असं जगामध्ये
आयुष्य राही देव जोडे आयुष्य राही देव जोडे आयुष्य राही.
सोंगे धंदे काही देव जोडे आईसे नाही, देव जोडे आईसे देव.
देव जोडे आयुष्य राही.
हो, हे दुसरी चाल हे गायकांच्या हक्काची चाल असते. येईल तैसा बोल रामकृष्ण. ते कुठला बुवा कुठलं प्रमाण देईल कधी हे सांगता येत नाही, ते बुवाच्या हातात. बिन देव न कळे भावे बिन देव न कळे निसंदेह, भावे बिन देव न कळे निसंदेह.
भावे विना देवा न कळे संदेह, भावे विना देवा न कळे संदेह.
गुरुविना अनुभव कोण सांगे,
गुरुविना अनुभव कोण सांगे,
गुरुविना अनुभव कोण सांगे.
गुरुविना कोण सांगे.
हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा.
हरी मुखे म्हणा, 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 हरी मुखे म्हणा.